नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर कशा आहात तुम्ही सर्व? आशा करते की एकदम मस्त आहात. मी पण एकदम मस्त आहे. तर बघा, आले मी धु कपडे धुवायला आले नदीला. म्हणजे नदीला पण नाही, छोटंसं पाणी, थोडंसं पाणी आहे तिथं, छोटीशी नदी आहे, तिथं कपडे धुवायला आले आणि पा पाऊस चालू झाला आहे. हे बघा, भिजल म्हणून ही आमच्या शाळेत आहे, आमच्या घराच्या बाजूलाच आहे शाळा, तिथे येऊन थांबले. तर ही शाळा, हे वर्ग, मी पण ह्या शाळेत शिकले. हे बघा, एकदम छान आहे. पहिले अगोदर हे असे म्हणजे गट्टू बसवलेत ना, हे नव्हते अगोदर, आत्ताच बसवलेत. ही स्वामिनी, स्वामिनी पण आली माझ्यासोबत कपडे धुवायला. ही शाळा आमची. बापरे, भीती वाटते बरं मला इकडे जायची, कारण की भरपूर वानर आलेत गावात, आज लय वानर आलेत. ही शाळा, हे इकडं अंगणवाडी आहे पुन्हा ते दिसतंय का ते तिकडे एक ती दरवाजा दिसतंय, ते तिकडे एक अंगणवाडी. हे ऑफिस आहे, पहिलीचं वर्ग. माझी दीदी पण इथेच येते शाळेत, रुद्राणी. चल बेटा. अरे बापरे, हे बघा, हे पिपळाचं झाड दिसतंय का मोठं, त्याच्यावर लय मोठे वानर बसलेत. मी तर काय तिकडे जात नाही आता तुम्हाला दाखवायला, कारण की मला खूप भीती वाटते वानराची अगोदरच. तर ही आमची शाळा, तुम्हाला नदी दाखवते मी. कपडे धुवायला आले, थोडंसं कमी झालं वाटतं पाऊस, तर चला मी दाखवते. हे बघा, ए स्वामीनी इकडे बघ, सानू. मी कुठे गेले तर सानू पळतच येते माझ्या मागं. सानू मी आलो कपडे धुवायला. चल,
अरे पाऊस येणार.
हे पण ऑफिस, हे झाडं वगैरे फुलाचे लावलेले आहेत. आणि हे बघा, हे आहे मेन गेट शाळेचं. हे बघा, इथं आहे छोटीशी नदी. इथे कपडे धुणार आहे, कपडे धुवून मग आणि इकडून रस्ता आहे आमच्या घरी जायला. इकडे आमचं घर आहे आणि इकडं खाली पण आहे ती नदी बघा, इकडं खाली जाते डायरेक्ट, तिकडे रस्ता, तिकडं आहे नदी. तर कशी वाटली तुम्हाला आमची शाळा, आमच्या गावची, नक्की सांगा कमेंट करून. आव-, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन आहात तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, आज भरपूर उशीर झालाय कपडे धुवायला. हे बघा, चाललंय हिचं काम, खेळणं पाहून पाण्यात. इकडं बघ, हे पाण्यात सारखं खेळत राहते आता. खूप उशीर झालाय आज कामावर राहायला. मावशी आली, त्याच्यातच बसले, मुंबईहून आली. उद्या पित्र आहेत ना आजोबाचे, माझ्या आईचे, आईच्या वडिलांचे उद्या पित्र आहेत, तर सगळे एकत्र जमा होते. मामा नाही तर सगळ्या मावशी मावशी मिळूनच करतात. उद्या पित्रासाठी आले तर त्याच्यातच गप्पा गोष्टी करण्यात बसण्यात वेळ गेला. दादा कपडे धुवून येते, घरचं आवडले, स्वामी झोपलाय, तर म्हणलं तोपर्यंत मी कपडे तरी धुवून आणते. मोकळं पाण्यात ना मजाच वेगळी असते कपडे धुवायची, है ना, एकदम मस्त वाटतं. मी रोजच येत असते इथे कपडे धुवायला. तर ब्लॉग आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. बाय बाय, भेटूया अशाच एक नवीन ब्लॉगमध्ये.